तुम्हाला आणि तुमच्या जोडीदाराला सेक्शुअल डिझायर्स आहेत आणि ते सॅटिस्फाय करण्यासाठी म्हणून एकमेकांसोबत चांगलं सेक्शुअल नातं एस्टॅब्लिश करायचंय, परंतु ते घडत नाही असं व्हायला लागतं. एकमेकांमध्ये विशेषतः सेक्शुअल कम्पॅटेबिलिटी नाहीये हे जाणवायला लागतं. छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडचिड असेल, भांडणं असेल, ते जाणवायला लागतं. आणि महत्वाचं, तुम्हाला आणि तुमच्या जोडीदाराला या सगळ्या नात्यातून म्हणजे इंटिमसीकडून नेमक्या काय अपेक्षा आहेत, तुमचं आणि तुमच्या जोडीदाराचा आनंद म्हणूया, समाधान म्हणूया, ते कशा कशावरती अवलंबून आहे हेच तुम्हाला आजतागायत कळलेलं नसतं. मुलं होणं ही खरं तर एक बायोलॉजिकल प्रोसेस सुद्धा आहे. तर बऱ्याच कपल्सच्या बाबतीत असं घडतं की लग्न झालंय आणि घरच्यांना हवंय म्हणून किंवा असायलाच पाहिजेत म्हणून मुलं ही होतात, परंतु तरीही त्यांचं सेक्शुअल रिलेशन मात्र त्यांना हव्या त्या पद्धतीने आनंददायक नसतं. तुमचंही कपल, तुमचंही जोडपं जर या सगळ्या सेक्शन्समध्ये येत असेल की तुम्हाला तुमचं नातं चांगलं करायचंय पण समजत नाहीये काय करायचं, तर महत्वाचं एक लक्षात घ्या की ते कुठल्याही टप्प्यावरती तुम्ही सुधारू शकता. त्यासाठी दोघांनाही प्रयत्न करणं गरजेचं असतं.